आम्हाला जे रिझर्वेशन दिलं ते रिझर्वेशन आम्हाला मिळत नाही. आज एकीकडे पंच्याऐंशी हजार नोकऱ्या हे आमच्या सरकार दप्तरी पडून आहेत, त्या नोकऱ्या भरत नाहीत. आमचे मुलं इकडे बेकार बेकार होत आहे. त्याचप्रमाणे जवळपास साडेबारा हजार नोकऱ्या ज्या आहेत, शासन जवळपास पाच ते सात वर्षापासून नुसतं झुलत ठेवते मुलांना. मुलं शेवटी अभ्यास करून करून किती अभ्यास करतील? आणि म्हणून आमच्या सरकारला विनंती आहे की तुम्ही सर्वप्रथम साडेबारा बारा हजार ज्या आमच्या जागा आहेत त्या जागा भरल्या पाहिजेत. आणि त्या माध्यमातून आमचे मुलं जे गोरगरीब मुलं आहेत, जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, त्यांना कुठेतरी नोकरी मिळाली पाहिजे. आणि त्याचप्रमाणे जे पंच्याऐंशी हजार आमच्या नोकऱ्या आहेत त्या सुद्धा सरकारला लवकर भरल्या पाहिजे. कारण एकीकडे सरकार आपल्या लोकांना शिक्षण देण्याचा प्रयत्न करते, परंतु दुसरीकडे बेरोजगारी वाढण्याचं काम चालू आहे. परंतु आमच्या हक्काच्या ज्या नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्या मिळत नाही. आम्ही आदिवासी आदिवासी विकास मंत्र्यांना सुद्धा विनंती केली, त्यांनी सांगितले की आमची प्रोसिजर चालू. अरे प्रोसिजर किती दिवस झाले चालू तुमची? मागच्या पाच सात वर्षापासून दरवर्षी आमचे विद्यार्थी आंदोलन करतात, मोर्चे करतात, निवेदन देतात, मंत्रालयात खेटा मारतात, परंतु तुम्हाला काय जाग येत नाही. खरं म्हणलं तर आदिवासी समाजाला हा गरीब समाज आहे, दऱ्या डोंगरात राहणारा हा समाज आहे. या समाजाला न्याय देण्याचं काम प्रथम सरकारचं आहे. कारण राज्यघटनेमध्ये तरतूद आहे, आदिवासी समाज हा मूळ समाज या भारतातला आहे आणि या समाजाला जर न्याय न्याय हक्कासाठी जर रस्त्यावर उतरत असेल तर हे खरं म्हणलं तर या सरकारचं दुर्दैव आहे. त्यामुळं राष्ट्रपती असो, राज्यपाल असो, आपला मुख्यमंत्री असो, यांचं पहिलं कर्तव्य आहे की आदिवासीच्या प्रश्नाची सोडवणूक केली पाहिजे. आणि ही जर सोडवणूक झाली तर आम्हाला रस्त्यावर उतरायची गरज नाही. परंतु आज दुर्दैवानं आज आम्हाला रस्त्यावर उतरावं लागले. आमचे विद्यार्थी जवळपास दहा दिवसापासून तिथे साखळी उपोषण करतायत, दिवस रात्र करतायत. तिथं त्यांना काय त्रास होत आहे आमचं आम्हाला माहित आहे. आणि म्हणून आज आमच्या गावखेड्यातले सर्व तरुण आदिवासी युवक कल्याण संघाचे सर्व कार्यकर्ते आज एवढ्या मोठ्या प्रमाणात या या ठिकाणी रास्ता रोकोसाठी रास्ता रोकोसाठी उपस्थित झाले. मी आजच्या या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगतो की रास्ता रोको हा तर आम्ही सरकारला या, या माध्यमातून इशारा देत आहे, परंतु आपल्या ज्या मागण्या आहेत, जे पंच्याऐंशी हजार भरती असेल किंवा साडेबारा हजाराची जी भरती असेल, ही जर या आठ दहा दिवसात झाली नाही तर येणाऱ्या नऊ तारखेला, नऊ ऑगस्टला काय माहिती ना, जागतिक आदिवासी दिन आहे, तर त्या दिवशी आपल्याला भव्य मोर्चा कलेक्टर ऑफिसला करायचा आहे. कारण सरकारला जाग येणार नाही. सरकारला आपण जर घरी बसलो, आम्ही जर म्हणजे आमच्या अन्याय व्हायला तर तसा अन्याय दूर होणार नाही. आता आपल्याला रस्त्यावर आपण उतरलो, आता रस्त्यावरची लढाई आपल्याला रस्त्यावरच करावी लागेल आणि ही रस्त्यावरची लढाई आपल्याला एकजूट होऊन करावी लागेल आणि त्यामध्ये कुठलीही कसूर कसूर करताय कामा नये. आपण पाहिलं असेल की पाठीमागे जे मोर्चे झाले मराठा समाजाचे, घरातल्या घरामध्ये चूल सुद्धा पेटवली नाही त्या लोकांनी. प्रत्येक घरातला माणूस लहान मुलापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळे माणसं रस्त्यावर उतरले. त्याप्रमाणे आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सुद्धा आपल्या न्यायकासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी आपल्याला एकत्र यावं लागेल आणि तो हक्क मिळवायचा असेल तर आपल्याला सर्वांना एकत्र करावं लागेल, संघर्ष करावा लागेल. मित्र, आज या मोर्चा या रास्ता रोकोच्या माध्यमातून सरकारला आपण एकच इशारा देऊ की येणाऱ्या आठ दहा दिवसामध्ये सरकारने ही पदभरती केली पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही दीडशे दिवसामध्ये भरती करू. मित्र, दीडशे दिवस म्हणजे किती झाले? पाच महिने झाले. आणि पाच महिन्यात आपल्या सर्वांना माहिती आहे की आता जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागणार आहे. म्हणजे सरकार काय करणार आहे की आचारसंहिता लागली की म्हणणार आहे की आम्ही भरती करालो आणि एकीकडे आचारसंहिता लागली म्हणून आम्ही आता भरती करू शकत नाही. आणि म्हणून सरकार आणखीन एक वर्ष आपल्याला टाळटाळ ठेवण्याचं काम करणार आहे. म्हणून आमची पहिली मागणी आहे की जे तुम्ही साडेबारा हजार जागा भरायचं म्हणता त्याचं पहिले नोटिफिकेशन काढले पाहिजे, त्याची जाहिरात काढली पाहिजे, जेणेकरून आमचे जे अभ्यास विद्यार्थी करतात त्या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि त्या विद्यार्थ्याच्या न्यायासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलो. येणाऱ्या काळामध्ये आमच्या न्यायाच्या मागण्या जर मान्य नाही झाला तर याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन करू, एवढंच आपल्या सर्वांना विनंती करतो. आज आपल्या या प्रसंगी आपण सर्वजण आपले काम, शेतातले काम असतील, आपले काही घरातले काम असतील, आपण सर्व सोडून या इथे उपस्थित झाले त्याबद्दल सर्वांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.